खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा पोलीस स्टेशनच्या हद्दीत पिंपळगाव राजा ते नांदुरा जाणाऱ्या मुख्य मार्गावर एम पी तेरा सी ई पंचवीस झिरो चार क्रमांकाची स्विफ्ट डिझायर कार पोलिसांच्या नजरेत येताच चालकाने अचानक वेग वाढवून पळ काढला. त्या स्विफ्ट डिझायर कारमध्ये तीन तरुण होते. यावेळी ठाणेदार भागवत मुळीक हे स्वतः पोलिसांच्या गाडीत उपस्थित होते. संशय वाटताच त्यांनी तात्काळ पाठलाग सुरू केला. भरधाव पाठलागानंतर ज्ञानगंगापूर गावाजवळ त्या चालकाने कार रस्त्यावर सोडून शेतातून घाणेगाव मार्गाने फरार होण्याचा प्रयत्न केला. मात्र परिस्थितीचे गांभीर्य ओळखून सतर्क ग्रामस्थांनी पोलीस कर्मचाऱ्यांसोबत धाव घेत तिन्ही आरोपींना पकडण्यात यश मिळविले. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांनी तात्काळ घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. या तिन्ही संशयितांना संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना देत पुढील चौकशीचे आदेश दिले आहेत. सदर कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी तत्पर तत्परता, ठाणेदार भागवत मुळीक यांचे नेतृत्व आणि ग्रामस्थांचे सहकार्य यामुळे अनर्थ टळला अशी चर्चा आहे. तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांची उशिरापर्यंत विचारपूस सुरू होती. सायन दैनिक खबरे शामतकसाठी पिंपळगाव राजातून शेख फारुख.